Bhandara जिल्ह्यामध्ये दोन दिवसांपूर्वी पावसानं हजेरी लावली होती आणि या पावसाचा फटका धान उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. शेतात कापून ठेवलेलं धान पाण्याखाली गेल्यानं धान पीक खराब होतंय. शेतकऱ्यांनी बँकेतील कर्ज काढून कसाबसा शेती लागवड केली होती, पण आसमानी संकटानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावलाय. जिल्ह्यातील वीस हजार शेतकरी बाधित झालेले आहेत. तर आता शेतकऱ्यांनी जगावं की मरावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे यांनी.
दिवसापूर्वी Bhandara जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परतीच्या पावसाने हजेरी लावली, त्यामुळे शेतकऱ्यांचे जे शेतावर कापून ठेवलेले धान होते ते अक्षरशः ओले चिंब झालेले आहेत. आपण पाहू शकता, मी Bhandara जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील कवरची या गावी आहे. आपण पाहू शकता शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि जे शेतकऱ्यांनी कापून ठेवलेले धान आहेत ते धान अक्षरशः ओले चिंब झाले असून त्या धानांना आता अंकुर फुटण्याची वेळ आलेली आहे. आपल्यासोबत काही येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, किती एकरमध्ये तुम्ही शेती केली होती आणि किती नुकसान झाले आहे तुमचं नेमकं?
मी चार एकरामध्ये शेती केलेली होती आणि अजून एक एकर कापण्यास आहे, परंतु चार एकर कापणी झालेली आहे आणि ह्या कळपा माझ्या पूर्ण पाण्यामध्ये गेलेल्या आहेत आणि जवळपास माझं एक दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि मी सोसायटीतूनसुद्धा कर्ज उचलले आहे. ते सोसायटीचं कर्ज भरावं की पोट भरावं हा माझा मोठा प्रश्न आहे आणि ह्या कळपा आता पूर्ण अंकुरलेल्या आहेत. मी शासनाला अशी विनंती करेन की श शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यात यावा, ही मी कळकळीची शेतकऱ्यातर्फे विनंती करीत आहे.
नक्कीच प्रमोद भुते या शेतकऱ्यांनी सरकारला विनंती केली आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा आणि सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणीसुद्धा केलेली आहे. आता शेतकऱ्यांनी जगावे की मरावे आता ह्या असा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari news, Bhandara.